विद्यार्थी मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून अनेक प्रश्न जे आहेत ते विद्यार्थ्यांना आलेले आहेत, किंबहुना ॲडमिशन घेताना ज्या काही अडचणी आहेत त्या विद्यार्थ्यांनी अनेकदा शेअर केलेल्या आहेत. अनेक विद्यार्थ्यांना मी फोनद्वारे सुद्धा संपर्क साधलेला आहे, त्या संदर्भात मी बोललेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांच्या कॉमन ज्या काही समस्या आहेत त्या समस्या घेऊनच आज मी आजचा हा व्हिडिओ तयार करीत आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. शिवाय आजचा जो दिवस आहे त्याला आपण 25 नोव्हेंबर असं त्या ठिकाणी म्हणतो, तो शेवटचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आजच जे काही कॉलेजला इन्फॉर्म करण्याचा दिवस आहे तो अत्यंत जवळ आलेला आहे. आज पूर्ण दिवसभर तुम्ही ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठीच त्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठीच मी सकाळी सकाळी हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासाठी तयार करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा आहे की अनेक जणांनी जे काही कॉमेंट्स केलेले आहे किंवा अनेक प्रश्न जे विचारलेले आहे त्या असंख्य प्रश्नांना घेऊन मी आज तुमच्या समोर त्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थी जे काही कॉलेजला गेलेले आहेत त्यांनी फ्रीजही केलेला आहे, प्रिंटआउटही घेतलेले आहे आणि प्रोव्हिजनल लेटर काढून ते त्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्या कॉलेजने नकारलेला आहे. यासारख्या अनेक बाबी ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, कॉलेजने का नकारलं याचं बरंचसं उत्तर जे आहे ते विद्यार्थ्यांना मिळत नाही. मात्र अनेक ज्या गोष्टी कळालेल्या आहे, खरं तर मेथड चुकीची टाकल्यामुळे सुद्धा हा प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा तुम्ही सेट मेथड प्रेफरन्स त्या ठिकाणी देता त्यावेळेस जेव्हा आपण कॅप रजिस्ट्रेशन करताना किंवा डॉक्युमेंट अपलोड करताना त्याच्या अगोदर जे काही स्पेशलायझेशन दिलेले आहे ते केवळ असं अपेक्षित आहे की जे ग्रॅज्युएशन लेवलवर जो काही आपला स्पेशलायझेशन सब्जेक्ट त्या ठिकाणी होता तोच त्या ठिकाणी देणं अपेक्षित आहे आणि त्या व्यतिरिक्त काही नको. बऱ्याच वेळेस आपण आपल्या प्रमाणपत्रावर असलेल्या वेगवेगळे जे सब्जेक्ट आहे ते सब्जेक्ट सुद्धा त्या ठिकाणी टाकलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, सेट प्रेफरन्स याचा अर्थ असा आहे, जर तुमचं लँग्वेज असेल तर त्यापैकी लँग्वेजपैकी एक त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे, कारण तो स्पेशलायझेशनचा भाग असतो. सायन्स, मॅथ, ॲग्रिकल्चर किंवा इंजिनिअरिंगमधला असेल तर त्या ठिकाणी त्या भागामधून एक टाकणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि सोशल सायन्स तुमचा सब्जेक्ट जर स्पेशलायझेशन असेल तर त्यामधून एक टाकणं गरजेचं आहे. मात्र आपण बऱ्याच वेळेस जे काही तीन ग्रुप आहे त्या तीन ग्रुपपैकी मिक्स त्या ठिकाणी करतो. एखाद्या विद्यार्थ्यांचं जर इंग्लिश स्पेशल असेल तर त्यांनी हिंदी न देता त्यांनी स्पेशल इंग्लिशच दिलं पाहिजे. हा त्या ठिकाणी महत्त्वाचा भाग जो आहे तो त्या ठिकाणी लक्षात येतो. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे विद्यार्थी मित्रांनो की अनेक विद्यार्थी ते कन्फ्युजनमध्ये आलेले आहेत. त्यांना असं वाटतं की आपल्याला चुकीची मेथड मिळालेली आहे. त्यावेळेस अशा विद्यार्थ्यांना मी एक गोष्ट या ठिकाणी सांगेल की तुमची इलिजिबल मेथड कोणती आहे, कारण इलिजिबल मेथड जी असेल, समजा गृहीत धरा इलिजिबल मेथड जी आहे ती इंग्लिश आहे आणि इंग्लिश आणि अलॉटेड जी आहे ती वेगळी कोणती तरी असेल, याचा अर्थ असा होत नाही की तुम्हाला वेगळा सब्जेक्ट मिळालेला आहे. <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, जर अलॉटेड जर वेगळी मेथड असेल याचा अर्थ असा आहे की आपली इलिजिबल आपली जी मेथड आहे ती बरोबर आहे, मात्र आपल्याला अलॉटेड जे आहे की त्या त्या विषयाच्या ऐवजी आपल्याला इंग्लिश त्या ठिकाणी दिल्या गेलेला आहे किंवा प्रवेश त्या ठिकाणी दिल्या गेलेला आहे, हा महत्त्वाचा भाग. त्यामुळे इलिजिबल मेथड हा अत्यंत भाग आहे. अलॉटेड काही असू द्या, त्याबद्दल काही फरक पडत नाही, मात्र इलिजिबल मेथड त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ग्रुप आहे, एक लँग्वेजचा वेगळा ग्रुप आहे, सायन्स मॅथचा वेगळा ग्रुप आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की सोशल सायन्सचा वेगळा ग्रुप आहे. केवळ त्याच ग्रुपमधून जर आपल्याला ॲडमिशन मिळालं तर बऱ्याच वेळेस आपल्याला ॲडमिशन जे आहे किंवा कॉलेज जे आहे ते व्हेरिफिकेशनमध्ये आपल्याला बऱ्याच अंशी ते कॉलेज प्रदान करीत असते.
हा एक महत्त्वाचा भाग. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग विचारलेला आहे की सर, आमचं कॉलेजला आम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं आणि त्यातून आम्हाला नकार त्या ठिकाणी दिलेला आहे. नकार का दिलेला विद्यार्थी मित्रांनो? कारण सीईटी सेलने सुद्धा हे म्हटलेलं आहे की ऑनलाईन जी स्क्रुटिनी करतो ती पूर्णतः प्रूफ नाही ते किंवा पूर्णतः ते सक्सेस हे नाही आहे, ते सत्य नाही. जेव्हा तुम्ही कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी जेव्हा जाल तेव्हा त्या ठिकाणी जे काही व्हेरिफिकेशन होईल ते व्हेरिफिकेशन आमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि जर तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये चुकीची माहिती दिलेली असेल आणि वेगळी माहिती दिलेली असेल आणि कॉलेजच्या व्हेरिफिकेशनमध्ये आढळलं की या ठिकाणी काही त्रुटी आहे, तर साहजिकच कॉलेज तुम्हाला त्या ठिकाणी नाकारत असा हा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो कॉलेज रिजेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आता काही कारणास्तव समजा कॉलेज रिजेक्ट झालेलं असेल तर तुम्हाला पुन्हा सेकंड राऊंडसाठी जाता येतं, काही प्रॉब्लेम नाही. आता हा इथे एक महत्त्वाचा भाग आहे की ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या नंबरचाच प्रेफरन्स मिळालेला आहे ते केवळ कॉम्प्युटरने कन्सिडर केलेलं आहे आणि जरी आपल्या डॉक्युमेंटमध्ये चुका असतील तर त्याचे पूर्णतः जबाबदार आपण आहोत, कारण माहिती आपण भरलेली आहे असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. जर पहिलं कॉलेजच मिळालेलं असेल तर ते घेणं बंधनकारक आहे. जर मिळत नसेल तर तो विद्यार्थी second round साठी सुद्धा ॲप्लिकेबल होत नाही, त्याला सेकंड राऊंडमध्ये फॉर्म भरता येत नाही. डायरेक्ट त्याला तिसऱ्या राऊंडमध्ये जो आहे त्याला जे काही ऑप्शन जे आहे किंवा जे एडिटिंग आहे त्या ठिकाणी त्याला पूर्ण करावे लागते, भले ते ॲप्लिकेशनमध्ये असो किंवा मेथडमध्ये असो किंवा ऑप्शन्समध्ये असो कॉलेजच्या, ते सगळे एडिट त्या ठिकाणी त्यांना जे आहे ते त्या ठिकाणी करावं लागतं. दुसरा हा एक महत्त्वाचा भाग अनेक विद्यार्थ्यांनी विचारलेला आहे की सर, betterment जे आहे ते कंपल्सरी आहे का? आता गृहीत धरा विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला तिसऱ्या नंबरचं कॉलेज मिळालेलं आहे आणि betterment साठी तुम्ही जाऊ इच्छिता, तर betterment साठी वरील दोन केवळ कॉलेज त्या ठिकाणी राहतात. असाही प्रसंग आलेला आहे की 2 नंबरचं कॉलेज मिळालेलं आहे आणि काही विद्यार्थ्यांना 1 नंबरचं कॉलेज हवं आहे, त्यांनाही betterment साठी जाता येतं. मात्र betterment साठी जाताना तुम्ही जे काही वरचे कॉलेजेस असतील केवळ त्याच कॉलेजसाठी मला ग्राह्य धरण्यात यावे, यासाठी आपण betterment जे आहे ते निवडत असतो. अर्थात betterment निवडताना सुद्धा आपल्याला 1000 रुपये जी आहे ती त्या ठिकाणी फीस जी आहे ती त्या ठिकाणी पेड करावी लागते. आता हाही मुद्दा आहे की अनेक विद्यार्थ्यांनी फ्रीज करतात, कॉलेजला संपर्क साधत नाही, माहिती घेत नाही आणि फ्रीज करतात आणि फ्रीज केल्यानंतर 1000 रुपये भरतात आणि आढळून आलं की कॉलेजवर गेल्यानंतर त्यांचा रिजेक्ट झालेला आहे, त्यावेळेस ते पुन्हा विचारतात की सर 1000 रुपये परत मिळतील का? तर हे रिफंडेबल अमाऊंट आहे आणि ते एकदाच भरावी लागते. जर कोणत्या ना कोणत्या कारणास्तव जेव्हा तुमचं बीएडला ॲडमिशन होतं आणि समजा तिसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन झालं तेव्हा सुद्धा तुम्हाला 1000 भरावी लागणार नाही. त्याचं कारण असं आहे की सीईटी सेलला तुमच्या ॲप्लिकेशन किंवा तुमच्या जे काही नंबर असेल त्या नंबरनुसार 1000 भरले गेलेले आहे. त्यामुळे जरी तुम्ही आज betterment साठी पैसे भरले आणि तुमचा तिसरा राऊंड लागला तरी तुम्हाला 1000 त्यावेळेस भरता येणार नाही, कारण तुम्ही ऑलरेडी एकच एक प्रोसेससाठी 1000 रुपये पेड केलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. ते कोणत्याही परिस्थितीमध्ये ते पैसे परत मिळत नाही. आता हा एक प्रश्न जो मी चर्चेला घेतलेला होता की काही विद्यार्थी म्हणतात betterment कंपल्सरीच आहे का, तर इथे कंपल्सरी नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला वाटलं की तुमचा दुसरा तिसरा चौथा पहिला सोडून जर पहिला तिसरा दुसरा तिसरा चौथा जर क्रमांक आलेला असेल तर साहजिकच तुम्हाला कॉलेजमध्ये ॲडमिशन नाही घ्यायचं, तर असे विद्यार्थी सेकंड राऊंडसाठी जाऊ शकतात. हा महत्त्वाचा भाग आहे.
मात्र सेकंड राऊंडसाठी जाताना त्या ठिकाणी एक मुद्दा जो आहे तो लक्षात येतो की आपण ज्या कॉलेजला betterment, जे काही कॉलेज आपण ऑप्शन्स देणार आहे तर त्या कॉलेजमध्ये जागा आहेत का, त्या ठिकाणी सीट अवेलेबल आहेत का. आता हे कसं कळेल की जेव्हा तुम्ही BEdCap22.MahaCET वेबसाईटवर जेव्हा जाल त्याच्या फ्रंट पेजलाच जे काही कॉलेजेस आहेत त्या कॉलेजमध्ये किती जागा भरल्या गेलेल्या आहेत, किती शिल्लक आहे हे आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतं. आणि कोणतीही जागा मिळवताना किंवा अलॉटमेंट होताना त्या ठिकाणी कॅटेगरी पाहिलं जातं, त्या ठिकाणी सोशल सायन्स पाहिलं जातं, त्या ठिकाणी home university, out of home university पाहिलं जाते. शिवाय सब्जेक्ट ॲलोकेशन त्या ठिकाणी महत्त्वाचं असतं. ह्या सगळ्या प्रोसेसमधून त्या ठिकाणी जावं लागतं. काही विद्यार्थी असंही ऑब्जेक्शन घेतात की सर मी OBC आहे किंवा मी या या कॅटेगरीचा आहे आणि मला तेवढेच मार्क आहे, मात्र काही विद्यार्थ्यांना कमी मार्क असूनही त्यांचा नंबर त्या ठिकाणी लागलेला आहे. तर अशा विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की तुमचा कॅटेगरी, तुमचा सब्जेक्ट त्यानुसार बरोबर त्याच विद्यार्थ्याला तुमच्यापेक्षा कमी असणारे मार्क्स त्या ठिकाणी मिळालेले आहे का ते अगोदर चेक करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस त्याला कमी मार्क्स आहे तर त्यांचा नंबर कसा लागला हा अनेक प्रश्न जे आहे ते विद्यार्थी विचारत असतात. मात्र हे तपासून जी काही पूर्ण आलेली अलॉटमेंटची जी यादी आहे ती पूर्ण तपासून घेणं गरजेचं आहे आणि ती ऑनलाईन आपल्याला पाहता येते. जो विद्यार्थी अनेकदा त्या वेबसाईटवर जातो, ते फॅमिलियर होते, ती ओळखीची होते, आपला लॉग इन आणि ID जाऊन तपासून किंवा ते अनेकदा वारंवार चेक करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला बऱ्याचशा आयडिया त्या ठिकाणी येऊ शकतात. आता ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागला त्यांनाच फ्रीज किंवा betterment हे ऑप्शन आलेले आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना नंबर लागला नाही त्यांच्या ह्याच्यामध्ये betterment किंवा हे ऑप्शन्स आलेले नाही, हा सुद्धा अर्थ या ठिकाणी लक्षात घ्या. अनेक विद्यार्थ्यांनी हे सुद्धा कळवलेलं आहे की सर आमच्या याच्यामध्ये betterment किंवा हे काहीच आलेलं नाही, काहीच आलेलं नाही म्हणजे तुम्हाला कॉलेज अलॉटमेंट झालेलं नाही असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉटमेंट झालेलं नसेल ते सेकंड राऊंडसाठी पुन्हा जाऊ शकतात आणि जे काही कॉलेज ऑप्शन जे आहे ते त्या ठिकाणी भरू शकतात. आता ज्या विद्यार्थ्यांचा मेथड चुकलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे की दुसरा जो आहे त्यांना दुसऱ्या राऊंड्समध्ये सुद्धा त्या ठिकाणी जाता येऊ शकतं. हा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो लक्षात घेणं अपेक्षित आहे. एक संदीप पाटील म्हणून यांनी एक प्रश्न विचारलेला आहे, तो असा आहे की माझे डॉक्युमेंट सगळे नाकारले गेले, म्हणजे डॉक्युमेंट मी तपासताना जे काही डॉक्युमेंट आहे त्यामध्ये त्रुटी आढळल्या आणि माझं ॲडमिशन नाकारलं गेलं आणि मी मात्र फ्रीज केलेला आहे आणि एकदा फ्रीज केलं तर पैसे परत मिळत नाही हे मी पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही त्रुटी असतील तर सेकंड राऊंडमध्ये जेव्हा फॉर्म एडिट करण्याची सुविधा मिळेल त्यावेळेस तुम्ही एडिट करू शकता. जे काही चेंजेस आहेत ते त्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे, तरच आपल्याला पुढचं जे आहे राऊंड जो आहे तो सक्सेस त्या ठिकाणी होऊ शकतो. डीजी सनी यांनी विचारलेलं आहे की सर 5 आणि 5 किंवा 5 पेक्षा जास्त वर्षाचा जर गॅप असेल तर मला स्कॉलरशिप मिळते का? खरं तर नियम असा आहे 5 आणि 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी जर गॅप असेल शिक्षणामध्ये तर अशा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाही. हा महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी लक्षात घेणं अपेक्षित आहे. पहिला सोडून जर दुसरं कॉलेज जर मिळालेलं असेल तर मेथड एडिट करता येते, कारण त्यांचा मेथडमध्ये अडचण आहे. तर अशा विद्यार्थी सुद्धा जेव्हा एडिटचा ऑप्शन येईल, ॲप्लिकेशन एडिटचा ऑप्शन येईल, जेव्हा ऑप्शन एडिटचा ऑप्शन येईल किंवा कॅप रजिस्ट्रेशन आपल्याला पुन्हा नव्याने करता येऊ शकतं सेकंड राऊंडसाठी, तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा बदलता येऊ शकतात ज्या काही चुकलेल्या आहेत त्या. फर्स्ट आणि सेकंड राऊंडला एकच कॉलेज टाकलं तर काय होईल? येस, पहिल्या आणि सेकंड राऊंडला हे चालू शकतं, मात्र कॉलेज राऊंडला जेव्हा जाल तेव्हा कमीत कमी तुम्हाला 2 कॉलेज त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये रिस्क आहे. जर तुम्ही एकच एक कॉलेज टाकत असाल आणि त्या कॉलेजमध्ये नाही लागलं तर दुसरा आपला पर्याय काय आहे? त्यामुळे किमान 2 किंवा 3 कॉलेज त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला कुठे ना कुठे नंबर त्या ठिकाणी लागू शकतो. अनेक विद्यार्थ्यांना दुसऱ्या क्रमांकाचा नंबर लागूनही ते त्या ठिकाणी जात नाही. जात नाही याचा अर्थ असा, तुम्हाला कॉलेज अलॉट झालं याचा अर्थ तुम्ही कोणत्या तरी दुसऱ्या विद्यार्थ्यांना अन्याय केलेला आहे. तुम्ही जात नाही याचा अर्थ असा आहे की ती जागा रिकामी राहणार आहे. मग अशा विद्यार्थ्यांचं तुम्ही नुकसान केलेलं आहे. त्यामुळं तुम्ही बऱ्याच वेळेस सेकंड राऊंडसाठी त्या ठिकाणी जाऊ शकतात, मात्र त्या ठिकाणी सुद्धा जागा शिल्लक राहते. मात्र फर्स्ट प्रेफरन्सला सेकंड राऊंडमध्ये जाता येत नाही, हा सुद्धा नियम जो आहे तो लक्षात घेणं या ठिकाणी अपेक्षित आहे. आता second round जो आहे तो 30 तारखेला सुरू होणार आहे आणि 12 तारखेला तो त्या ठिकाणी जाणार आहे. आता 30 ते 2, 30 ते 3 असा कालावधीचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी ई स्क्रुटिनी होणार आहे आणि 30, 1 आणि 2 केवळ 3 दिवसात तुम्हाला कॅप रजिस्ट्रेशन करता येणार आहे, ज्यांनी CET दिलेली आहे अशा विद्यार्थ्यांना. शिवाय तुमचं ॲप्लिकेशन एडिट त्या ठिकाणी होणार आहे. शिवाय ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपल्याला कॉलेज ऑप्शन्स बदलायचे आहे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा 3 दिवसामध्ये केवळ 30 ते 2 तारखेच्या आतमध्ये त्या ठिकाणी त्यांना जे काही ऑप्शन जे आहे ते एडिट करता येऊ शकतात. मी पुन्हा एकदा ही गोष्ट रिपीट करतो की 30 तारखेपासून तर 2 तारखेपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये तुमची मेथड चुकलेली असेल, कन्व्हर्जन त्या ठिकाणी नसेल किंवा काही अडचण असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये चेंज करता येते. मात्र 2 तारखेपर्यंत त्या ठिकाणी जर गेली 2 तारीख तर तुम्हाला हे पुन्हा चेंज करता येणार नाही. त्यामुळे ऑप्शन चेंज करायचे असेल, मेथड चेंज करायची असेल किंवा काही कन्व्हर्जन अपलोड करायचे असेल, एखादं डॉक्युमेंट अपलोड करायचे असेल तर ते मिळण्याची सुविधा जी आहे ती 30 तारखेपासून केवळ 2 तारखेपर्यंत त्या ठिकाणी राहणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा. आणि त्यानंतर 3 तारखेपासून ही स्क्रुटिनी होणार आहे आणि second round अलॉटमेंट जे आहे ते 12 तारखेला होणार आहे. अर्थात पहिल्या राऊंडसाठी जे काही ई स्क्रुटिनी झाले, नंतर अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट लागली, नंतर सेकंड फायनल मेरिट लिस्ट लागली, त्यानंतर कॉलेज अलॉट झालं. ही सगळी प्रोसिजर 12 तारखेच्या आतमध्ये त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची डेट जी आहे ती अशी आहे की 30 तारखेपासून तर 2 तारखेपर्यंत आपल्याला जे काही बदल असेल, ज्या गोष्टीमुळे आपल्याला कॉलेज नाकारलं गेलं असेल तर ते आपण एडिट करू शकतो, चेंज करू शकतो, अर्थात ॲप्लिकेशन एडिट करू शकतो. त्यानंतर जे काही कॉलेज ऑप्शन्स जे आहेत ते त्या ठिकाणी देऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांनी CET दिलेली आहे मात्र कॅप रजिस्ट्रेशन केलेलं नाही असे विद्यार्थी सुद्धा कॅप रजिस्ट्रेशन करून पूर्ण फॉर्म जो आहे तो त्या ठिकाणी भरू शकतो. ही सर्व गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं अपेक्षित आहे. आणि पुन्हा एकदा नव्याने ज्या विद्यार्थ्यांचं दुसऱ्या किंवा तिसऱ्या नंबरवर कॉलेज मिळालेलं आहे त्यांनी पुन्हा एकदा जे विद्यार्थी सेकंड राऊंडसाठी जाणार आहे त्यांनी सेकंड राऊंडला फ्रेश कॉलेज ऑप्शन्स देणं गरजेचं आहे. जुने जे कॉलेजचे ऑप्शन्स आहे ते ॲज it is carry होणार नाही, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घेणं अपेक्षित आहे. जर असे विद्यार्थी असतील तर त्यांनी ऑप्शन्स फॉर्म पुन्हा नव्याने भरले नाही तर त्यांचा सेकंड राऊंडसाठी जो आहे तो विचार केला जाणार नाही. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती की जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं आवश्यक वाटत होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. काही कॉमेंटचे उत्तर मी देत नाही कारण ती कॉमन त्या ठिकाणी असतात, तेव्हा अनेक कॉमेंटचे उत्तर जे आहे ते देण्याचा प्रयत्न माझा असतो. चला तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले नक्कीच मत जे आहे ते कळवा. आणि एक कळकळीची विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की सर्व एक अभ्यास करून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो, त्यामुळे लाईक करणं, शेअर करणं आणि सबस्क्राईब करणं जर तुम्ही नवीन असाल तर ही तुमची जबाबदारी आहे. चला तर पुन्हा एकदा नवीन अपडेट्स मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.